श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज सहा मे आहे आणि आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची काही सेवा करायची आहेत, कारण आपल्याला हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आहे आणि महत्त्वही आहे. त्रिदेवांचा अंश म्हणजेच आपले दत्तात्रय महाराज. तर या दत्त महाराजांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजेच अक्कलकोटचे श्री Swami Samarth महाराज. Swami Samarth महाराज हे दत्तात्रयाचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात आणि श्री Swami Samarth महाराजांना दत्त संप्रदाय सुद्धा अतिशय महत्त्व दिले जातात. आणि या स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीला म्हणजेच या दिवशी अक्कलकोट येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली आणि त्यानुसारच दरवर्षी या तिथीला श्री Swami Samarth महाराजांची पुण्यतिथी येते. आणि आज म्हणजे सहा मे रोजी दोन हजार चोवीस रोजी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. या पुण्यतिथीनिमित्त स्वामींची अनेक प्रकारे सेवा करायची आहे आपणाला. त्याचप्रमाणे मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपायही सांगणार आहे. आपल्याला आज पुण्यतिथीच्या दिवशी आवर्जून एक सेवा करायची आहे आणि तुम्हाला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. त्याचप्रमाणे सात पिढ्यांचे दारिद्र्यही नष्ट होईल आणि आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. असा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेव्हा तुम्ही दिवा लावण्याची म्हणजे सायंकाळी दिवा लावणार आहेत त्यावेळेस तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या सगळी घरातील इडापिडा पूर्णपणे निघून जाणार आहे व स्वामींची कृपा तुमच्यावरती होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. तर पहा, आपल्या अवतीभोवती अशी अनेक झाडे असतात, त्या झाडांमध्ये देवतांचा वास असतो असंही म्हटलं जातं आणि यामध्ये असेच एक झाड म्हणजे उंबराचे झाड. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असंही म्हटलं जातं, म्हणून या उंबराच्या झाडाची पूजाही केली जाते. तर हे उंबराचे झाड कोणत्याही देवळाच्या बाहेर असते किंवा त्याचप्रमाणे दत्ताचे मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शंभर टक्के हे उंबराचे झाड आपले लावलेलेच असते, कारण की दत्तगुरूंचा वास ह्या उंबरामध्ये असतो, म्हणून प्रत्येक दत्त मंदिराच्या बाहेर उंबराचे झाड असते. म्हणजेच मठाच्या बाहेर, केंद्राच्या बाहेर छोटी छोटी झाडे तुम्हाला दिसूनच येतात.
ह्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला नोकरी प्राप्तीही होणार आहे, त्याचप्रमाणे धनप्राप्तीसुद्धा होणार आहे व, व मुलांची प्रगती होण्यासाठीही तुम्हाला मदत होणार आहे व तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल त्याही दूर होतील व अनेक तुमच्या घर बरेच दिवसापासून काही कामे अडकलेली असतील, कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये चिडचिडपणा होत असेल, हे सर्व तुमचे जे विघ्न आहे ते पूर्णपणे निघून जाणार आहे व तुम्हाला स्वामींचा साक्षात्कार होणार आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण तुमची इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही, तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला म्हणजे आजच्या दिवशी उंबराच्या झाडाला एक पूजा करायची आहे. ती कशी पूजा करायची आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि ही पूजा केल्याने तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्यही नष्ट होणार आहे व गरिबीसुद्धा नष्ट होणार आहे. तर बघा, तुम्हाला आज सायंकाळी आवर्जून तुम्हाला ही पूजा करायची आहे व त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी Swami Samarth महाराजांचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठून देवपूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला अकरा वेळा श्री Swami Samarth महाराजांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा सायंकाळी तुम्ही दिवा लावणार आहेत त्यावेळेस तुम्हाला उंबराच्या झाडाचा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय करायचा आहे, तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी हे तुम्हाला घरातलेच असले पाहिजे, बाहेरील कुठलेही पाणी घ्यायचे आहे. तुमच्या घरामध्ये जे माठामध्ये भरलेले, हंड्यामध्ये भरलेले पाणी तेच तुम्हाला पाणी घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये कच्चे दूध म्हणजे न तापवलेले दूध तुम्हाला दोन चमचे टाकायचे आहे. त्याचबरोबर थोडासा मध व त्याचबरोबर गंगाजल, जे पवित्र ठिकाणी तुम्ही जाता त्यावेळेस जेव्हा तेथील गंगाजल घेऊन येताना ते जरी गंगाजल असले तरी चालेल, किंवा तुम्हाला ते गंगाजल जर नाही मिळत असेल तर तुम्ही एखाद्या देवाच्या दुकानामध्ये गेला तरी तुम्हाला तिथे त्या ठिकाणी गंगाजलाची एक बॉटल मिळते, त्यातील एक गंगाजलाचे दोन ते तीन थेंब तुम्हाला त्या पाण्यामध्ये अर्पण करायचे आहेत व त्यासोबतच केसर हे तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. हे सर्व तुम्हाला कलशामध्ये घ्यायचे आहे व तुम्हाला जाताना जेव्हा तुम्ही औदुंबराच्या झाडाला जाणार आहात हा कलश तुम्ही घेतलाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक शुद्ध गाईचे तुपाचा दिवा सुद्धा सोबत घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात तयार करायची आहे. व सर्वात महत्त्वाचे म्हणजे अकरा अखंड तांदूळ घेतलेले घेतले घ्यायचे आहेत, म्हणजे तुटलेले फुटलेले तुम्हाला तांदूळ न घेता अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अकरा घेणे शक्य नसे असेल तरी खूपच चांगले, किंवा एकवीस जरी तांदूळ घेतले तरीही चालेल. अकरा किंवा एकवीस तांदूळ, पण तुम्हाला अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळाला हळद व कुंकू थोडे मिक्स करून ते लाल व पिवळ्या कलरचे करून घ्यायचे आहेत, कारण तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे नाहीत. त्यासाठी तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये किंवा कुंकवाच्या पाण्यामध्ये ते तुम्हाला मिक्स करायचे आहे.
त्या पद्धतीने अकरा किंवा एकवीस तांदूळ व गाईच्या तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे व ते कलशातील जे पाणी मी ज्याप्रमाणे सांगितले आहे ते सर्व तुम्हाला घेऊन एखाद्या उंबराच्या झाडाखाली म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला जायचे आहे. जर तुम्हाला एखाद्या मठाच्या बाहेर किंवा केंद्राच्या बाहेर जाणे शक्य झाले तर तिथे जावा, किंवा ते शक्य नसेल तर तुमच्या घरापुढे जर एखादे औदुंबराचे झाड असेल तरी त्या ठिकाणी पूजा केली तरीही चालू शकते. सर्वप्रथम तेथे गेल्यानंतर औदुंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे व त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे कलशातील पाणी नेलेले आहे ते तुम्हाला तुमच्या त्या जे झाड आहे त्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचे आहे व हे झाडाला जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करणार त्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्यावेळेस अकरा प्रदक्षिणा घालणार आहात त्यावेळेस तुमच्या मुखामध्ये फक्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत तुम्हाला राहायचे आहे व त्याचप्रमाणे अकरा प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडापुढे बसायचे आहे मांडी घालून. त्यानंतर तुम्ही ज्या अक्षदा नेलेल्या आहेत, ज्या अकरा असतील किंवा एकवीस अक्षदा असतील, त्या ज्या तुम्ही लाल व पिवळ्या करून नेलेल्या आहेत त्या तुम्हाला अक्षदा एक एक करून तुमच्या त्या उंबराच्या मुळाला अर्पण करायच्या आहेत व एक अक्षदा अर्पण करताना तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हा नाम जप करून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला औदुंबराला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला सांगायची आहे व अशा प्रकारे तुमच्या ज्या जेवढ्या अक्षदा आहेत त्या सर्व तुम्हाला अर्पण एक एक करून करायच्या आहेत व तुमच्या ज्या इच्छा आहेत ते तुम्हाला स्वामी समर्थांना किंवा औदुंबराच्या झाडाला सांगायचे आहेत. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. याचप्रमाणे एकवीस वेळा अक्षदा, एकवीस वेळा मंत्र आणि एकवीस वेळा तुमची इच्छा. जर तुम्ही अकरा जरी केले तरीही चालेल, म्हणजे तुमचे अकरा अक्षदा, अकरा वेळा मंत्र म्हणजे तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हा मुखामधून पडणार आहे व तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे व तुम्हाला हात जोडून नतमस्तक व्हायचे आहे. हात जोडून दत्त महाराजांना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा प्रा प्रार्थना करू शकता तुम्ही. आणि यामुळे तुम्हाला गरिबीचे लक्षणे असेल ते पूर्णपणे नष्ट होणार आहे, दरिद्रता आली असेल तीही पूर्णपणे नष्ट होणार आहे. आप आपल्या कुंडलीमध्ये शुक्र आहे, यामुळे या शुक्राची पूजा केल्याने आपल्याला शुक्र ग्रह जो आहे तो बलवान होतो आणि जीवनात वृद्धीही होऊ शकते. हा उपाय आपल्याला आज म्हणजे सायंकाळी तुम्हाला सहाच्या दरम्यान जेव्हा दिवा लावणार आहे त्यावेळेस तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होणार आहेत व स्वामी महाराज तुम्हाला आशीर्वादही देणार आहेत, कारण की स्वामी नेहमीच आपल्या पाठीशीच असतात. म्हणून त्यांचे नेहमीचे वाक्य तुमच्या लक्षात असले पाहिजे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ना, तीही पूर्ण होत असेल. स्वामींनी स्वतः मार्ग नाही दाखवला तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते स्वामी ते आपली कार्य करूनच घेत असतात. त्यामुळे स्वामी जर भक्त तुम्ही असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.